Hi students, welcome in S J Tuition Classes. आज आपण इयत्तासातवी विषय गणित अकरावा नंबरचा लेसन वर्तुळ पाहत आहोत. त्याच्यातील सराव संच बेचाळीस पाहूया. त्याआधी S J tuition classes चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पाहूया सराव संच बेचाळीस. क्वेश्चन आहे, खालील सारणी पूर्ण करा. इथे आपल्याला सर्कलची त्रिज्या, व्यास, परिघ, वर्तुळाची त्रिज्या, व्यास आणि परिघ दिलेला आहे. त्याच्यातील त्रिज्या दिली असेल तर आपल्याला व्यास आणि परिघ काढायचा आहे. तर फाइंड करूया. त्यासाठी आपल्याला फॉर्म्युले यूज करायचे आहेत. पहिल्यांदा त्रिज्या दिलेली आहे. क्वेश्चन नंबर वन पाहूया. त्रिज्या म्हणजेच रेडियस, त्रिज्यासाठी आपण वापरतो आर, रेडियस. ते दिलेले आहे सात सेंटीमीटर, सेवन सेंटीमीटर. आपल्याला डी फाइंड करायचा आहे म्हणजेच व्यास. D is equal to question mark. पहा, डीचा फॉर्म्युला आहे म्हणजेच व्यास काढण्याचा फॉर्म्युला आहे टू आर, कारण त्रिज्या जेवढी असेल त्याच्या डबल असतो व्यास, त्याच्या दुप्पट असतो व्यास, म्हणून व्यास is equal to two R म्हणजे टू इंटू रेडियस म्हणजे दोन गुणिले सात. रेडियस किती दिलेला आहे आपल्याला सात, म्हणजे दोन गुणिले सात बरोबर चौदा सेंटीमीटर. इझी आहे. डी फाइंड झालेला आहे म्हणजेच व्यास काढून झालेला आहे. व्यास आलेला आहे, व्यास म्हणजेच डी बरोबर आलेले आहेत चौदा सेंटीमीटर. आता आपल्याला इथे परिघ सुद्धा फाइंड करायचा आहे. आता परिघ फाइंड करूया. इथे लिहिते मी परिघ बरोबर, परिघ म्हणजे सी, सरकमफरन्स. परिघचा फॉर्म्युला आहे टू पाय आर, याला या चिन्हाला म्हणायचं पाय, टू पाय आर, किंवा दुसरा फॉर्म्युला आहे पाय डी, तोही वापरू शकतो आपण. डायमीटर आहे आपल्याकडे, परंतु आता आपण टू पाय आरने परिघाची व्हॅल्यू काढूया. दोन गुणिले पायची व्हॅल्यू नेहमी घ्यायची असते बावीस छेद सात गुणिले रेडियस किती आहे आपला सात, बरोबर. पायची व्हॅल्यू नेहमी बावीस छेद सात घ्यायची, जर नसेल तर थ्री पॉईंट फोर्टीन असते, तीसुद्धा घेऊ शकता, परंतु आपल्याला ती दिलेली असेल तरच घ्यायची, नाहीतर नेहमी आपण बावीस छेद सात ट्वेंटी टू अपॉन सेवन हीच व्हॅल्यू घ्यायची. इथे पहा, हा सेवन डिनॉमिनेटरला आहे म्हणजे छेदाला आहे, हा अंशाला आहे म्हणजे न्युमरेटरला आहे, म्हणून हे जातील. सेवन वन जा सेवन, सेवन वन जा सेवन, राहिलेले आहेत बावीस गुणिले दोन, ट्वेंटी टू टू जा फोर्टी फोर, म्हणजेच परिघ आलेला आहे फोर्टी फोर सेंटीमीटर. मग आता आपण आन्सर लिहूया. व्यास आलेला आहे आपला चौदा सेंटीमीटर आणि परिघ आलेला आहे आपला फोर्टी फोर सेंटीमीटर. पहा, याच्यातील दु-, दुसरा क्वेश्चन पहा. इथे त्रिज्या दिलेली नाही, आपल्याला व्यास दिलाय, आपल्याला त्रिज्या आणि परिघ फाइंड करायचा आहे. आपण दोन नंबरचा क्वेश्चन राईट करून घेऊया. दोन नंबरच्या क्वेश्चनमध्ये व्यास डी बरोबर ट्वेंटी एट सेंटीमीटर दिलेला आहे. आपल्याला काढायचा आहे त्रिज्या. Radius is equal to question mark आणि परिघ म्हणजे circumference is equal to question mark. आता व्यास दिलेला आहे, त्रिज्या फाइंड करूया. व्यास काय असतो? त्रिज्येच्या डबल असतो, म्हणजे त्रिज्या काय असणार आहे व्यासच्या निम्मी. म्हणजे त्याचा फॉर्म्युला आहे डी अपॉन टू, म्हणजे डायमीटर असेल त्याच्या निम्मी असते त्रिज्या, म्हणून दोनने भागायचं. मग ट्वेंटी एट आहे डायमीटर, अपॉनला टू डिवाइड करूया. टू वन जा टू, टू वन जा टू, टू फोर जा एट, म्हणजे बे एके बे, बे चौक आठ, म्हणजे त्रिज्या आलेली आहे आपली चौदा सेंटीमीटर. त्रिज्या आली चौदा सेंटीमीटर. आता आपल्याला परिघ पण फाइंड करायचा आहे. परिघचा फॉर्म्युला आहे टू पाय आर, म्हणजे दोन गुणिले पायची व्हॅल्यू बावीस छेद सात गुणिले आर आलेला आहे आपला चौदा किंवा फोर्टीन. इथे सेवन डिनॉमिनेटरला फोर्टीन न्युमरेटरला डिवाइड करूया. सेवन वन जा सेवन, सेवन टू जा फोर्टीन, मल्टिप्लाय होईल ट्वेंटी टू टू जा forty four, forty four two जा एटी एट सेंटीमीटर, म्हणजेच परिघ आलेला आहे आपला एटी एट सेंटीमीटर. राईट करून घेऊया. त्रिज्या आलेली आहे आपली चौदा सेंटीमीटर, फोर्टीन सेंटीमीटर आणि परिघ आलेला आहे आपला एटी एट सेंटीमीटर. इझी आहे, फॉर्म्युले यूज करायचे आणि सॉल्व करायचं. थर्ड नंबरचा क्वेश्चन पाहूया. थर्ड नंबरच्या क्वेश्चनमध्ये पहा, इथे आपल्याला त्रिज्या आणि व्यास दिलेला नाही, परिघ दिलेला आहे. तर आपण त्याच्यावरून काय करणार आहोत, त्रिज्या आणि व्यास फाइंड करणार आहोत. करूया फाइंड. परिघ दिलेला आहे सिक्स हंड्रेड सिक्स्टीन सेंटीमीटर. लिहूया परिघ म्हणजे सर्कम्फरन्स. परिघ C is equal to six hundred sixteen centimetre. Find करायचा आहे आपल्याला त्रिज्या रेडियस क्वेश्चन मार्क आणि व्यास म्हणजेच diameter is equal to question mark. पहा, ज्यावेळेस आपल्याला परीघ दिलेला आहे आणि त्रिज्या फाइंड करायची आहे त्यावेळेस आपल्याला परीघ काढण्यासाठी जो फॉर्म्युला यूज करतो तोच यूज करायचा आहे. म्हणजे सरकमफरन्स किंवा परीघ is equal to two pi r. Two into पायची value twenty two upon seven आणि आर आपल्याला माहिती नाही, परंतु आपल्या इथे परीघ दिलेला आहे किती सिक्स हंड्रेड सिक्स्टीन, म्हणजे ज्या बाजूला परीघ आहे त्या बाजूला आपण सिक्स हंड्रेड सिक्स्टीन राईट करून घ्यायचे. आता पहा, रेडियस आपल्याला माहिती नाही आहे, रेडियस कसा काढायचा तर त्याच्या बाजूला हे जे सगळे आहेत नंबर्स त्यांचे अपोजिट ऑपरेशन्स करायचे. म्हणजेच हे टू इथे मल्टिप्लायला आणि न्युमरेटरला आहेत ते टू इथे डिनॉमिनेटरला येतील, इथं मल्टिप्लायला असलेले टू भागाकारला येतील, गुणाकार असलेले भागाकारला येतील आणि बावीस छेद सात याचा गुणाकार व्यस्त घ्यायचा म्हणजेच सात छेद बावीस. जो न्युमरेटर आहे तो डिनॉमिनेटरला आणि जो डिनॉमिनेटर आहे तो न्युमरेटरला घ्यायचा, is equal to R. He step महत्त्वाची आहे, या स्टेपमुळे आपल्याला समजतं इथे काय कोणती क्रिया करावी लागेल. तर त्यासाठी पहा, मल्टिप्लायला असलेले टू डिवाइडला आणि हे seven up twenty two upon seven आहेत ते सेवन अपॉन ट्वेंटी टू आपण घेणार आहोत. आता इथे पहा, टूने डिवाइड होईल सिक्स हंड्रेड सिक्स्टीनला, करूया डिवाइड. टू वन जा टू, टू थ्री जा six, two zero zero, two eight जा सिक्स्टीन. ज्यांना असं डिवाइड करता येत नाही, भागाकार करता येत नाही, त्यांनी सहाशे सोळा इथे लिहायचे सिक्स हंड्रेड सिक्स्टीन आणि टूने डिवाइड करायचं. आता ट्वेंटी टूने थ्री हंड्रेड एटला डिवाइड होईल, पाहूया. ट्वेंटी टू वन जा twenty two, ten minus two eight, zero, carry eight, किती झाले eighty eight. Twenty two four जा एटी एट. आन्सर आलेला आहे ट्वेंटी टूने डिवाइड केल्यावर आलेले आहेत फोर्टीन. हां, टूने डिवाइड केल्यावर आले three hundred and eight, twenty टूने divide केल्यावर आले फोर्टीन. आता इथे राहिलेलं काय आहे फोर्टीन गुणिले सात म्हणजे चौदा गुणिले सात, चौदा गुणिले सात बरोबर आर, मग चौदी साती अठ्ठ्याण्णव म्हणजेच रेडियस बरोबर आलेले आहेत आपले नाईंटी एट सेंटीमीटर. लिहिते मी इथे रेडियस किंवा त्रिज्या बरोबर नाईंटी एट सेंटीमीटर. आणि आता आपल्याला फाइंड करायचा आहे व्यास, डायमीटर, तो पण फाइंड करूया.
व्यास किंवा diameter is equal to, diameter काय असतो? रेडियसच्या डबल असतो. रेडियस आलेला ninety eight, two R formula आहे टू आर, म्हणजेच टू इंटू आरची व्हॅल्यू आहे नाईंटी एट. मल्टिप्लाय करूया. एट टू जा सिक्स्टीनचे six, carry one, nine two जा eighteen plus one nineteen, one hundred ninety six centimetre. Write करूया कॉलममध्ये. रेडियस आलेला आहे नाईंटी एट सेंटीमीटर, व्यास आलेला आहे, डायमीटर आलेला आहे वन हंड्रेड नाईंटी सिक्स. लिहूया ninety eight centimetre and one hundred ninety six centimetre. आता फोर नंबरचे एक्झाम्पल पहा. इथे दिलेले आहे सेवन्टी टू पॉईंट सिक्स हा परिघ दिलेला आहे. आपल्याला त्रिज्या आणि व्यास फाइंड करायचा आहे. करूया फाइंड. फोर नंबरच्या एक्झाम्पलमध्ये काय दिलेलं आहे आपल्याला? सरकमफरन्स दिलेला आहे seventy two point six centimetre. Radius आणि डायमीटर आपल्याला फाइंड करायचं आहे. तर मागासारखंच परिघाचाच फॉर्म्युला यूज करायचा. परिघ काढण्यासाठी जे आपण फॉर्म्युला किंवा सूत्र वापरतो तेच वापरायचं आणि रेडियस फाइंड करायचा. करूया फाइंड. परिघ is equal to two pi R. परिघ दिलेला आहे सेवन्टी टू पॉईंट सिक्स. परिघच्या बाजू बाजूला दिलेला परिघ लिहून घेतला. Two into twenty two upon seven into radius आपल्याला फाइंड करायचा आहे. सेम मगासारखंच करायचं. हे मल्टिप्लायला असलेले टू हे होतील डिवाइडला, भागिले होतील आणि हे रेसिप्रोकल राईट करायचं किंवा गुणाकार व्यस्त राईट करायचं. याचा भा छेदाचा करायचा अंश, अंशाचा करायचा छेद. इथे आता टूने डिवाइड करूया. टू थ्री जा six, remaining one, two six जा ट्वेल्व, टू थ्री जा सिक्स आणि वन प्लेस नंतर पॉईंट, एका घरानंतर आलेला आहे पॉईंट. आता थ्री थर्टी सिक्स पॉईंट थ्रीला ट्वेंटी टूने डिवाइड होणार नाही होणार. आपण पहिल्यांदा मल्टिप्लाय करूया, नंतर डिवाइड करूया. थर्टी सिक्स पॉईंट थ्रीला आपण सेवनने मल्टिप्लाय करूया आणि नंतर ट्वेंटी टूने डिवाइड करूया. इथे मी इथे थर्टी सिक्स म्हणजे three hundred sixty three into twenty sorry seven, सात त्रिक एकवीस एक, हातचे दोन, साई सत्ता बेचाळीस, त्रेचाळीस चव्वेचाळीस चार, हातचे चार, सात सात त्रिक एकवीस आणि चार पंचवीस आलेले आहे दोनशे चोपन्न पॉईंट एक, दोनशे two hundred fifty four point one अपॉनला आहे ट्वेंटी टू.
आता ट्वेंटी टूने डिवाइड करूया आपण. पॉईंट नाही असं समजायचं आणि भागाकार करायचा. दोन हजार पाचशे एक्केचाळीस भागिले बावीस, बावीस एक्के बावीस, राहिले तीन, शून्य, उतरून घेतले चार, बावीस एक्के बावीस, राहिले दोन, तीन म्हणून दोन गेला एक, उतरून घेतला एक. इथे बावीस पंचे एकशे दहा, one hundred and twelve, remaining zero, point देऊया, झिरो घेऊया, one hundred ten, twenty two five जा किंवा बावीस पंचे one hundred and ten, zero zero zero. Radius is equal to काय आलेला आहे इलेवन, पहा one hundred fifteen point five आणि हा आपला वन प्लेस नंतरचा पहिला पॉईंट म्हणजे दोन घरानंतर पॉईंट येईल. हा एका घरानंतरचा पॉईंट आणि इथे भागाकार केल्यानंतर एका घरानंतरचा पॉईंट म्हणजे किती आले दोन घरानंतर पॉईंट द्यायचं एक दोन, म्हणजे eleven point fifty five centimetre हा झालेला आहे आपला रेडियस. आता आपल्याला फाइंड करायचा डायमीटर. डायमीटरचा फॉर्म्युला आहे व्यास बरोबर दोन आर, म्हणजे दोन गुणिले आरची value eleven point fifty five is equal to करूया multiply one one five five multiply by two, पाच दुने दहाचा शून्य, हातच्याला एक, पाच दुने दहा एक अकरा, हातच्याला एक, बे एके बे आणि एक तीन, बे एके बे. उत्तर आलेलं आहे तेवीस पॉईंट दहा सेंटीमीटर. हा शून्य लिहिला आणि नाही लिहिला तरीही चालतो. ट्वेंटी थ्री पॉईंट वन लिहू शकता किंवा ट्वेंटी थ्री पॉईंट टेन लिहू शकता. आता आपला आलेला आहे radius eleven point fifty five, eleven point five five आणि डायमीटर आलेला आहे twenty three point one zero. Write करूया. हे झालेले आहे आपली सारणी पूर्ण. आशा आहे तुम्हाला हे सर्व समजलं असेल. आपण सेकंड नंबरचा क्वेश्चन पाहूया. पहा क्वेश्चन आहे एका वर्तुळाचा परिघ one hundred seventy six centimetre आहे तर त्याची त्रिज्या काढा. आपल्याला वर्तुळाचा परिघ दिलेला आहे म्हणजे सरकमफरन्स दिलेला आहे, आपल्याला त्याची त्रिज्या फाइंड करायची आहे. परिघ दिलेला आहे, परिघ म्हणजे सरकमफरन्स is equal to दिलेला आहे one hundred seventy six centimetre. आपल्याला फाइंड करायचे आहे त्रिज्या, म्हणजे आपल्याला त्रिज्या काढायची आहे. त्रिज्याला म्हणतात रेडियस म्हणजेच R is equal to question mark. आता परिघ काय दिलेला आहे वन हंड्रेड सेवन्टी सिक्स, मग परिघचा फॉर्म्युला लिहूया. परिघ बरोबर टू पाय आर. परिघ दिलेला आहे एकशे शहात्तर म्हणजे परिघच्या बाजूला लिहायचे one hundred seventy six two into पायची value किंवा पायची किंमत असते बावीस छेद सात गुणिले आर. आता इथे काय करायचं वन हंड्रेड सेवन्टी सिक्स हे मल्टिप्लायला असलेले टू होतील, भागिले होतील किंवा डिवाइड बाय होतील आणि हे छेदाचा करायचा अंश, अंशाचा करायचा छेद, म्हणजे छेद येईल सात अंशाला आणि अंशाचे बावीस येतील छेदाला, बरोबर आले आर. इथे लावायचा आहे भाग, बे एके बे, बे आठी सोळा, रिमेनिंग वन, परत बे आठी सोळा. बावीसने अठ्ठ्याऐंशीला भाग जातो, बावीस एके बावीस, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी. इथे राहिलेलं आहे चार गुणिले सात, चार गुणिले सात, म्हणून रेडियस आलेला आहे सात चौक अठ्ठावीस सेंटीमीटर. म्हणजेच इथे आपल्याला त्रिज्या मिळालेली आहे अठ्ठावीस सेंटीमीटर. लिहूया त्रिज्या बरोबर अठ्ठावीस सेंटीमीटर. सोपं आहे गणित. परिघ दिलेला असताना त्रिज्या काढायची तर परिघाचंच सूत्र वापरायचं आहे आणि त्रिज्या काढायची आहे. तीन नंबरचं गणित पाहूया. तीन नंबरचं गणित पहा. एका वर्तुळाकार बागेची त्रिज्या फिफ्टी सिक्स मीटर आहे. बागेभोवती तारेचे चार पदरी कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर चाळीस रुपये प्रमाणे किती खर्च येईल? पहा, ही समजा एक बाग आहे. या बागेची त्रिज्या दिलेली आहे आपल्याला फिफ्टी सिक्स मीटर. ही आहे त्रिज्या फिफ्टी सिक्स मीटर. या बागेभोवती काय करायचं आहे? तारेचे चार पदरी कुंपण करायचं आहे आणि ते घालण्यासाठी प्रति मीटर चाळीस रुपये खर्च येईल. तर आपल्याला काय काढायचं आहे, किती खर्च येईल? आता जेव्हा बागेची त्रिज्या दिलेली आहे आणि बागेला कुंपण घालायचं आहे तेव्हा या बागेचा काय काढावं लागेल आपल्याला, तर परिघ. ही कडा असते वर्तुळाची, हिलाच म्हणतात परिघ. मग कुंपण आपण कसं घालणार, असेच वर्तुळाकार कुंपण घालणार, म्हणजेच हा आहे परिघ. पहिल्यांदा आपण बागेचा काय काढून घेऊया, परिघ. लिहिते मी इथे बागेचा परिघ बरोबर, बाग आहे वर्तुळाकार म्हणून बारे-, बागेचा परिघ बरोबर टू पाय आर हे आपलं सूत्र आहे. दोन गुणिले पायची, अ, किंमत आहे बावीसशे सात गुणिले रेडियस किंवा त्रिज्या आपल्याला दिलेली आहे फिफ्टी सिक्स. आता सातने भाग जाईल, सात एके सात, सात आठी छप्पन्न. गुणाकार करूया, बावीस गुणिले च-, दोन चव्वेचाळीस गुणिले आठ बरोबर आठ चौक बत्तीसचे दोन, हातचे तीन, आठ चौक बत्तीस, तेहतीस चौतीस पस्तीस, three hundred fifty two centimetre हा आहे बागेचा परिघ. सॉरी, त्रिज्या मीटरमध्ये आहे म्हणजे परिघ असणारे मीटरमध्ये three hundred fifty two metre हा आहे बागेचा परिघ. आता पहा, किती पदरी कुंपण घालायचं आहे? एकच पदरी कुंपण घालायचं आहे का? तर नाही, कुंपण घालायचं आहे चार पदरी. पण पहिल्यांदा आपण चार पदरी कुंपण घातल्यावर किती मीटर येतील ते काढूया. लिहूया, कुंपण आहे चार पदरी कुंपण, म्हणून ह्या आलेल्या ह्या परिघाला कितीने गुणायचं आहे आपल्याला? चारने. गुणाकार करूया. चार दुने आठ, पाच चौक वीसचे शून्य, हातचे दोन, चार त्रिक बारा, तेरा, चौदा. किती आलेला आहे मीटर? एक हजार चारशे आठ, one thousand four hundred eight metre आलेला आहे. टोटल किती पदरी कुंपण आहे? चार पदरी, म्हणजे किती मीटर तार लागणार आहे? तर एक हजार चारशे आठ मीटर तार लागणार आहे. आता किती खर्च येईल? तर प्रति मीटरला किती दिला आहे? एका मीटरला चाळीस रुपये आहे, तर एक हजार चारशे आठ मीटरला किती खर्च येईल ते काढूया. कुंपण घालण्यासाठी येणारा खर्च बरोबर कुंपण घालण्यासाठी येणारा खर्च बरोबर किती मीटर आलेले आहेत? एक हजार चारशे आठ मीटर आहे आणि प्रति मीटरला आहेत चाळीस रुपये. काढूया, करूया गुणाकार. आठ चौक बत्तीसचे दोन, हातचे तीन, चार शून्य शून्य आणि तीन, चार चौक सोळाचे सहा, हातच्याला एक, चार एक चार आणि एक पाच आणि हा आपला एक शून्य आलेले आहे छप्पन्न हजार तीनशे वीस. तुम्हाला असा गुणाकार येत नसेल तर तुम्ही सरळ असा गुणाकार करू शकता, असा गुणाकार करू शकता. आलेले आहे छप्पन्न हजार तीनशे वीस रुपये. किती खर्च येईल? छप्पन्न हजार तीनशे वीस रुपये. चार पदरी कुंपण घालण्यासाठी येणारा खर्च आहे छप्पन्न हजार तीनशे वीस रुपये. चार नंबरचं एक्झाम्पल पाहूया. चार नंबरचं गणित पहा. एका बैलगाडीच्या चाकाचा व्यास एक पॉईंट चार मीटर आहे. त्या बैलगाडीला एक पॉईंट एक किलोमीटर अंतर पूर्ण करण्यासाठी तिच्या चाकाचे किती फेरे होतील? व्यास दिलेला आहे आपल्याला इथे एक पॉईंट चार म्हणजे वन पॉईंट फोर मीटर आहे व्यास. व्यास म्हणजे डायमीटर. आता हे आहे समजा चाक, त्याचा व्यास दिलेला आहे आपल्याला किती? One point four metre. पहिल्यांदा आपल्याला चाकाचे किती फेरे पूर्ण होतील, एक किलोमीटर किंवा एक पॉईंट एक किलोमीटर अंतर पूर्ण करण्यासाठी ह्या चाकाचे किती अंतर, किती वेळा फेरे फेरे होतील, म्हणजे किती वेळा ते चाक एक राऊंड पूर्ण करेल असं. तर व्यास दिला असताना पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल? परीघ काढावा लागेल. म्हणजेच एक फेरा म्हणजे काय होईल? एक परीघ. चाकाचा एक फेरा पूर्ण होईल म्हणजेच काय होईल? एक परीघ होईल. मग पहिल्यांदा आपण परीघ काढून घेऊया. परीघ बरोबर चाकाचा परीघ बरोबर, इथे आपल्याला व्यास दिलेला आहे, रेडियस नाही दिलेला, मग आपण फॉर्म्युला वापरूया पाय डी. पायची व्हॅल्यू आहे बावीस छेद सात गुणिले व्यास म्हणजेच डायमीटर, डायमीटर म्हणजे डी किती आहे वन पॉईंट फोर. मग सेवननं मल्ट डिवाइड करूया, सेवन वन जा सेवन, सेवन टू जा फोर्टीन, परंतु इथे एका घरानंतर काय आहे पॉईंट, मग इथे आपण एका घरानंतर देणार आहोत पॉईंट, म्हणजेच आन्सर येईल झिरो पॉईंट टू. मल्टिप्लाय करूया, twenty two into zero point two is equal to twenty two two जा फोर्टी फोर आणि एका घरानंतर पॉईंट, म्हणजेच परीघ आलेला आहे आपला, परीघ आलेला आहे आपला चार पॉईंट चार मीटर. आता चाकाचे एकूण फेरे, त्याला फॉर्म्युला आहे अंतर भागिले परीघ. अंतर किती जायचं आहे एक पॉईंट एक किलोमीटर. पहा चाकाचे फे-, एकूण फेरे, चाकाचे एकूण फेरे बरोबर त्याला सूत्र आहे अंतर भागिले परीघ, अंतर भागिले परीघ. आता अंतर किती दिलेलं आहे आपल्याला एक पॉईंट एक किलोमीटर आणि परीघ आलेला आहे आपला चार पॉईंट चार मीटर. आता इथे पहा परीघ आहे मीटरमध्ये, अंतर आहे किलोमीटरमध्ये, मग आपण या अंतरचे किलोमीटरचे मीटर करून घ्यायचे आहेत, म्हणजेच एक पॉईंट एक किलोमीटरचे मीटर करूया. एक पॉईंट एक गुणिले हजार, हजार मीटर बरोबर एक किलोमीटर बरोबर किती येतील अकराशे, हा तीन शून्य होतील, अकरा हजार होईल. वन पॉईंट वनला वन थाउजंडने मल्टिप्लाय केल्यावर अकरा हजार होतील, परंतु एका घरानंतरचा हा पॉईंट जाईल म्हणून राहतील अकराशे मीटर. लिहूया आता आपण अकराशे भागिले चार पॉईंट चार. आता हे मीटर आहेत, हे मीटर आहे, परंतु ज्या नंबरने आपण डिवाइड करणार आहोत किंवा भागाकार करणार आहोत ती संख्या आहे पॉईंटमध्ये आहे, दशांश अपूर्णांकात आहे, म्हणून आपण याला करूया. पहा एका घरानंतरचा पॉईंट घालवण्यासाठी आपण दहाने मल्टिप्लाय करतो, एका घरानंतरचा पॉईंट घालवण्यासाठी आपण चार पॉईंट चारला दहाने गुणणार आहोत. मग आपण जर खाली छेदाला गुणणार आहोत तर अंशाला सुद्धा काय करावं लागेल आपल्याला गुणावं लागेल. हे का गुणलेलं आहे कारण आपण ज्या संख्येनं भागणार आहोत ती संख्या पॉईंटमध्ये आहे, ती नको आहे, म्हणून आपण काय करणार आहोत दहाने गुणणार आहोत. मग इथे काय होतील? अकरा हजार होतील आणि छेदाला काय होईल पहा, चव्वेचाळीस गुणिले दहा चारशे चाळीस आणि हा एका घरानंतरचा पॉईंट, म्हणजे आता राहिलेले आहे चव्वेचाळीस आणि अकरा हजार, अकरा हजार भागिले चव्वेचाळीस. मग इथे पहा अकरा आणि चव्वेचाळीस एकाच पाड्यात आहेत, अकराने भाग जाईल, अकरा चौक चव्वेचाळीस, अकरा एके अकरा आणि हे तीन शून्य. किती आलेले आहेत? एक हजार भागिले चार, चारने आपण एक हजारला भागूया, एक हजार भागिले चार, चार दुने आठ, दहातून आठ गेले दोन राहतील, उतरून घेतला शून्य, चारा पंचे वीस आणि हा शून्य, चार शून्य शून्य. उत्तर आलेलं आहे दोनशे पन्नास. किती फेरे पूर्ण करावे लागतील? दोनशे पन्नास फेरे फेरे होतील. एक पॉईंट एक किलोमीटर अंतर जा जाईपर्यंत किती फेरे पूर्ण होतील? दोनशे पन्नास फेरे. सोपा आहे. इथे आपण किलोमीटरचे मीटर करून घेतलेले आहेत, हजारने गुणलेला आहे, अकरा हजार आले आणि एका घरानंतरचा पॉईंट गेला तर अकराशे राहतील. अकराशेला चार पॉईंट चारनं भागणार, परंतु भागणारी संख्या ही पॉईंटमध्ये आहे, तो पॉईंट घालवण्यासाठी आपण काय करणार आहोत? चार पॉईंट चारला दहाने गुणणार आहोत. इथे दहानं गुणणार आहोत तर मग आपण अंशाला सुद्धा दहाने गुणणार आहोत. मग अंशाला झाले अकरा हजार, छेदाला झाले चव्वेचाळीस आणि अकराने भागलं आले एक हजार, भागिले राहिले चार, मग एक हजारला चारने भागल्यावर आले दोनशे पन्नास. म्हणजे एक पॉईंट एक किलोमीटर अंतर पूर्ण करण्यासाठी चाकाचे लिहूया एक पॉईंट एक किलोमीटर अंतर पार करण्यासाठी चाकाचे दोनशे पन्नास फेरे पूर्ण होतील. सोपा आहे. Thank you students for watching this video. Thank you.